नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांचा एक आगळा वेगळा उपक्रम मीरा भाईंदर शहरात चालत असताना या ठिकाणी आज नजरेस पडला आणि हा प्रोग्राम पाहून कुठेतरी मनाला समाधान वाटलं. जाणून घेऊया तो प्रोग्राम होता तरी काय. मीरा भाईंदर वसई विरार शहराचे CP Madhukar Pande साहेब यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली एक तक्रार निवारण दिन म्हणून जी संकल्पना आहे ती सर्व मीरा भाईंदर वसई विरार सर्व ठिकाणी राबवत असताना या ठिकाणी पाहण्यास मिळाली. तशाच पद्धतीने मीरा काशिगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राहुल कुमार पाटील साहेब यांनीही या ठिकाणी आज काशिगाव पोलीस ठाण्यामध्ये हीच संकल्पना तक्रार निवारण दिन साजरा केला आणि या ठिकाणी परिसरातील सर्व जनता जी आहे, ज्यांचे तक्रारी होत्या त्या सर्व जनता या ठिकाणी आलेले पाहण्यास मिळाले व सर्वांच्या नजरेवरती जे आहे समाधान, चेहऱ्यावरती समाधान दिसलं. या ठिकाणी राहुल पाटील साहेबांची भेट घेतली असता त्यांनी आम्हाला सविस्तरपणे माहिती दिली की तक्रार निवारण दिन जो आहे प्रत्येक शनिवारी संपूर्ण मीरा भाईंदर वसई विरार शहरामध्ये जेवढेही पोलीस ठाणे आहेत तेवढ्यामध्ये हा तक्रार निवारण दिन जो आहे साजरा केला जातो आणि काशिगाव पोलीस ठाण्यामध्ये जो तक्रार निवारण दिन साजरा केला जातो या ठिकाणी सर्व जनता जी आहे हाशीखुशीमध्ये त्यांचे जे प्रश्न आहेत, ज्या तक्रारी आहेत त्या या ठिकाणी समाधान त्यांचं होतं आणि या ठिकाणी न्याय केला जातो. न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांचं या तक्रार निवारण दिन शनिवारच्या दिवशी जे आहे सर्व कामं या ठिकाणी पूर्ण होतात आणि चेहऱ्यावरती लोकांच्या समाधान पाहायला मिळालेलं आहे. या तक्रार निवारण दिन जो साजरा केला जात आहे या ठिकाणी राहुल कुमार पाटील साहेब यांचेही आम्ही आभार मानतो. प्रत्येक शनिवारी जे आहे लोकांची प्रतिक्रिया चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पाहण्यास मिळते आणि राहुल पाटील साहेबांना आमच्याकडून, काशिगाव पोलीस ठाण्याला आमच्याकडून या सर्व तक्रार निवारण दिनाला आमच्या महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या वतीने आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. साहेब, तुमचं काम अशाच पद्धतीने चालू राहू द्या. जनतेचा न्याय असाच तुम्ही चांगल्या पद्धतीने करत आहात, त्याबद्दल जनता, काशिगाव परिसरातील जनता जी आहे ती सुखी वाटत आहे. या ठिकाणी क्राईम कमी होताना दिसत आहे. आपल्या या सुसज्ज अशा उपक्रमाला महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, जय महाराष्ट्र.